समाजाचे व्रत जोपासणारे व्यक्तिमत्व म्हणजेच प्रशांत पुंडलिक सावंत. जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे असं मानून समाजकारणात आणि राजकारणात काम करणारे उद्धव ठाकरे यांचे निष्ठावंत तरुण शिवसैनिक म्हणजेच रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील निगडी गावचे सुपुत्र प्रशांत पुंडलिक सावंत हे होय. समाजसेवेसाठीच राजकारणामध्ये काम करणारे प्रशांत सावंत हे उच्च शिक्षित असून विकासाची दूरदृष्टी असलेले जनतेचे नेते आहेत. प्रशांत सावंत हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मीरा रोड शहर प्रमुख म्हणून 2022 पासून कार्यरत आहेत. 2004 पासून शिवसेनेचे काम करीत असलेल्या प्रशांत पुंडलिक सावंत यांचा शिवसैनिक, उपशाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, ग्राहक संरक्षण कक्ष, संपर्क प्रमुख मंडणगड तालुका आणि आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मीरा रोड शहर प्रमुख असा चढत्या आलेखाने यशस्वीपणे राजकीय क्षेत्रातील प्रवास सुरू आहे. प्रशांत पुंडलिक सावंत यांचा आज 3 डिसेंबर 2025 रोजी 46वा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने त्यांच्या जीवन प्रवासावरती टाकलेला हा छोटासा प्रकाश झोत. प्रशांत सावंत यांचा जन्म 3 डिसेंबर 1979 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील निगडी या गावी झाला. वडील पुंडलिक वामन सावंत आणि आई सुरेखा यांनी खूप कष्ट करून प्रशांत यांना लहानाचे मोठे केले आणि शिक्षण दिले. प्रशांत सावंत यांनी आपले प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद निगडी शाळेतून पूर्ण केले. माध्यमिक शिक्षण आणि उच्च शिक्षण त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज आणि सावित्रीबाई फुले कॉलेज मंडणगड येथे पदवीधरपर्यंतचे शिक्षण त्यांनी पूर्ण केले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन प्रशांत सावंत यांनी शिवसैनिक म्हणून शिवसेनेचे काम सुरू केले. इन्शुरन्स आणि बँक सेक्टरमध्ये काम करीत असताना राजकारणाची आवड निर्माण झाली. 2004 ते 2009 पर्यंत शिवसैनिक म्हणून प्रशांत सावंत हे मीरा रोड येथे काम करीत होते. मीरा रोड येथे शाखा क्रमांक 14चे 2010ला उपशाखा प्रमुख म्हणून त्यांनी काम करण्याची संधी मिळवली. 2012ला मीरा रोड विभागाचे उपविभाग प्रमुख आणि 2016ला ते विभाग प्रमुख बनले. शिवसेना पक्षाने दिलेली प्रत्येक जबाबदारी यशस्वीपणे पार पाडत प्रशांत सावंत यांनी आपला राजकीय प्रवास यशस्वीपणे सुरूच ठेवला. ग्राहक संरक्षण कक्ष अधिकारी म्हणूनही त्यांनी काम पाहिले. मंडणगड तालुका संपर्क प्रमुख म्हणून त्यांनी यशस्वीपणे काम पाहिले. आता प्रशांत सावंत हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मीरा रोड शहर प्रमुख म्हणून काम पाहत आहेत. प्रशांत सावंत हे आधार प्रतिष्ठान या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून स्काय फाउंडेशन सेवा संस्था, ह्युमन राईट मीरा रोड, मराठी एकीकरण समिती, मराठा संघ मीरा भाईंदर आदी सामाजिक संस्थांच्या माध्यमातून जनतेसाठी सामाजिक उपक्रम राबवून समाजसेवा करण्याचे काम प्रशांत सावंत यांचे अखंडपणे सुरू आहे.
जनतेच्या हाकेला धावून जाणारा उद्धव ठाकरे यांचा निष्ठावंत शिवसैनिक अशी प्रशांत पुंडलिक सावंत यांनी मीरा रोड येथे ओळख निर्माण केली आहे. मीरा रोडच्या विकासासाठी दूरदृष्टी ठेवून प्रशांत सावंत हे राजकारणात काम करीत आहेत. समाजसेवेचे व्रत जोपासणाऱ्या प्रशांत सावंत यांना निरोगी आणि उदंड आयुष्य मिळो हीच आजच्या वाढदिवसानिमित्त परमेश्वराच्या चरणी प्रार्थना.